manoj jarange Patil यांनी अंतरवाली सराटीतून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर अतिशय गंभीर आणि खळबळजनक आरोप केले आहेत. देवेंद्र फडणवीस यांना माझा बळी घ्यायचा आहे. सलाईनमधून मला विष देण्याचा डाव आहे, म्हणून मी सलाईन घेणं बंद केलं आहे, असा आरोप करत माझा बळी घ्यायचा तर सागर बंगल्यावर घ्या, असं खुलं आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलं आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आज निर्णायक बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी समाजाला संबोधित केलं. मनोज जरांगे पाटील म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांना मराठ्यांचा दरारा संपवायचा आहे. बारसकर हा फडणवीस यांनीच उभा केलेला माणूस आहे. मीडियावर दबाव टाकला जात आहे. हे फक्त देवेंद्र फडणवीस यांचंच काम आहे. गुलाल उधळला नाही त्यामुळे त्यांचा अपमान झाला आहे. त्यांच्या डोक्यात मी ब्राह्मण, त्या मराठ्यांना हरवून दाखवू असं आहे. मी छत्रपतींची शपथ घेऊन सांगतो, मी कोणत्याही पक्षाचा नाही. कोणत्याही पक्षाकडून मला मदत मिळत नाही. मराठ्यांना संपवायचा कुणाचा तरी डाव आहे. यात देवेंद्र फडणवीस यांचा हात आहे, हे मी येथे स्पष्ट सांगतो. मराठ्यांना मराठ्यांच्या हातूनच हरवण्याचा त्यांचा हा डाव आहे, असा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केला आहे.